नमस्कार शेतकरी बंधूंनो, मागेल त्याला सोलर पंप योजना यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज केला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, तुम्हाला देखील एस एम एस आला असेल, मेसेज आला असेल तर मेसेजमध्ये काय लिहिलं आहे त्याचा आपण त्रुटी जाणून घेऊयात. अनेक जणांना माहिती नाही की हा मेसेज कशासाठी आलेला आहे, तर त्या मेसेजची काय माहिती आहे मी सर्व डिटेल तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर पाहू शकता, मला देखील असा एस एम एस आलेला आहे, तुम्हाला देखील आलेला असू शकतो. लवकरात लवकर हा मेसेज चेक करून घ्या. चला मी तुम्हाला सांगतो. तर पाहू शकता, अशा प्रकारे नाव दिलं गेलं आहे, लाभार्थी क्रमांक दिला गेला आहे. सौर पंपाकरिता मागेल त्याला सोलर पंप योजनेकरता जो अर्ज केला होता त्यासाठी हा खूप महत्त्वाचा एस एम एस आहे. चला तर आपण सविस्तररित्या याला पाहून घेऊया, वाचून घेऊया, म्हणजे आपल्याला समजेल. तर चला पाहू शकता की इथं दिलेलं आहे, सौर पंपा मागेल त्याला सोलर पंप योजना अंतर्गत कागदपत्रांची पूर्तता अभावी आपला अर्ज प्रलंबित आहे. आवश्यक कागदपत्रांची पूर्तता तातडीने करण्यात यावी, अन्यथा आपला अर्ज ज्येष्ठता यादीतून वगळण्यात येईल. अशा प्रकारे हा मेसेज आहे, महत्त्वाचा खूप मेसेज आहे मित्रांनो. आणि तुम्हाला देखील असा मेसेज आला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, गुगलवरती यायचं आहे, क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे, कोणतेही ब्राउझर ओपन करू शकता. तुमचा जो I D आहे तो तुम्हाला इथं महाडिस्कॉम नावाच्या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईट ओपन करायची. ओपन केल्यानंतर कस्टमर पोर्टल यावरती क्लिक करायचं, याला क्लोज करायचं. पाहू शकता अशा प्रकारे ही वेबसाईट दिसते. मी जसं सांगत आहे तशा प्रकारे तुम्ही फॉलो करायचं आहे. तुम्हाला तुमचा जो नंबर आहे एम के I डीचा तो नंबर टाकून तुम्हाला चेक करायचं की तुम्हाला काय त्रुटी आली आहे का. तर एक नंबरला ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पाहू शकता यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो I D आहे एम के नावाचा तो तुम्हाला यात फिल करायचा आहे. फिल केल्यानंतर सर्च करायचं आहे. तर अशा प्रकारे मी टाकतो आहे आणि सर्च करत आहे. सर्च केल्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे यावरती टाकल्यानंतर सर्च करा. सर्च केल्यानंतर पाहू शकता जी काय तुमची त्रुटी आहे ती इथं तुम्हाला दिसून येईल. आता इथं त्रुटी दाखवली आहे सात बाराची. तर पाहू शकता इथं जो अर्ज आपला आहे तिथं येस करायचं आहे आणि इथून आपल्याला अपलोड करायचे आहे. अशा प्रकारे ओ टी पी टाकून तुम्ही इथं फिल करू शकता.